नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण वांग्याची सुकी भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी सर्वप्रथम तेल गरम करून घेऊ. तेल छान गरम झाले की आपण एक चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे छान तडतडले की आपण त्याच्यात एक उभा चिरलेला कांदा आहे तो टाकून घेऊ. कांदा छान भाजून घ्यायचा 2 ते 3 मिनटं. कांदा छान भाजलेला आहे आता. तर छान असा कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. तो गोल्डन ब्राऊन कलर झालेला आहे कांद्याचा. त्याच्यात एक चमचा आले लसूण पेस्ट आहे ती टाकून घेऊ. ती सुद्धा कांद्यासोबत छान व्यवस्थित भाजून घ्यायची. छान कांदा भाजून झाला आहे. आलं लसूणसुद्धा छान भाजले गेले. आता आपण रेग्युलर मसाले आहेत ते करून घेऊ. हळद, लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर जे आपण रोज वापरतो ते सर्व मसाले टाकून घेऊ. आणि मसाले 2 मिनटं छान असे तेलात भाजून घ्यायचे. भाजताना गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे मसाले करपायचे नाहीत. आता मसाले भाजून झाल्यात, आपण वांग्याच्या बारीक फोडी करून ठेवल्या होत्या त्या टाकून घेऊ. आता छान व्यवस्थित भाजून घेऊ आपण. 2 मिनटं असंच मसाल्यासोबत वांगी भाजून घ्यायची आहेत. आता त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता परत एकदा मिक्स करून घेऊ. छान मिक्स झालेले आहे. आता आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे, म्हणजे वांगं चांगलं शिजेल. आणि त्याच्यावर 2 मिनटासाठी झाकण ठेवायचं. परत एकदा छान असं झाकण काढून बघून घेऊ. वांग्याची भाजी शिजायला जास्त उशीर लागत नाही. तर जास्त पाणी नाही टाकले, अर्ध्या ग्लासपेक्षा पण कमी पाणी टाकलेलं आहे. छान असं मिक्स केलं आहे. आता 2 ते 3 मिनटासाठी परत झाकण ठेवून घेऊ. आता झाकण काढूया. तर छान अशी आपली झणझणीत वांग्याची सुकी भाजी रेडी झालेली आहे.
खूपच कमी वेळात 5 ते 10 मिनटामध्ये आपली वांग्याची भाजी रेडी होते. आणि काही मसाला नाही, काय नाही, साधी सिंपल झटकीपट आपली वांग्याची भाजी रेडी झाली. जर आपल्याला हे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.